त्याच्यानंतर स्वतः अजितदादांनी या सगळ्या घटनेची माहिती घेतली होती माननीय मुख्यमंत्र्यांचा मला अद्याप फोन आलेला नाही मला अपेक्षा होती की मी महायुतीतला एक घटक आहे त्यांनीसुद्धा विचारपूस करणं मला वाट म्हणजे मी हदवल म्हणून नाही म्हणत पण राज्याचे प्रमुख म्हणून त्यांनी माझी विचारपूस करणं महत्त्वाचं होतं कारण मुख्यमंत्री एकदा मुख्यमंत्री पदावर असले तर सामान्य जनता असो सत्तेतला आमदार असो की विरोधी पक्षातला आमदार असो अशा प्रकारचा भॅड हल्ला करणारे नपुंसक हरामखोर गुंडे ज्यावेळेस लावारीच सुटतात त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सुद्धा चौकशी करायला पाहिजे होती पण दुर्दैवानं अद्याप ती झाली नाही हे सांगताना मी येत किंचितही घाबरत नाही का तिकडं सरकार माझं आहे मी सरकारमधला एक सामान्य सदस्य आहे ना सरकार माझं आहे सरकार माझं आहे हे तुमचं म्हणणं बरोबर आहे पण मग सरकारमधल्या दोन प्रमुख नेत्यांनी फोन केल्यावर पोलीस का सिरियस नाहीत उपमुख्यमंत्री अजितदादांनी फोन केला उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी फोन केला आता काही मिनिटांपूर्वी अंबादास दानवेंचा फोन एस पीन आला का सिरियस नाही आहे अकोला पोलीस हे जाऊ द्या अनेक संशयास्पद मृत्यू झाले ना अकोल्यामध्ये खदानमध्ये एक संशयास्पद मृत्यू झाला दयंडा पोलीस स्टेशनला संशयास्पद मृत्यू झाला आरोपींचे संशयास्पद मृत्यू प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे का कोणी हे सगळं काढलं ना बात निघली तर दूर तक जयंगी माझ्या मुलीला आज संविधान घेऊन इथं बसावं लागलं हे एका बापाचा अंतःकरण काय बोलते एक बाप म्हणून मला प्रश्न विचारा हे जाऊ द्या महायुती महासत्ता सत्तेतला आमदार चुल्यात गेलं राजकारण एखाद्याच्या जीवावर जर कोणी उठलं असेल मी त्या कुटुंबातला एकमेव प्रमुख आहे मी जर मेलो तर यांना काय भेटणार एक पोरगा मेला हे यांना संवेदना नाहीत कोणत्या मी जर मेलो तर ह्या पुरीचं काय हिचा काय दोष आहे सांगा ना कालची तुम्हाला आणखी घटना सांगतो की ज्या गाडीवर या हरामखोरांनी हल्ला केला पाच मिनिटापूर्वी आर आर पब्लिक स्कूल आहे तिथं ती माझा तीन वर्षाचा मुलगा माझ्या ड्रायव्हरने त्याला त्या गाडीतच सोडलं होतं तो तिथून बाहेर निघाला आणि थोड्या हो वेळानंतर रेस्ट हाऊसला गाडी आली विचार करा या गुंडांनी त्या गाडीवर दगड मारला असता तर तीन वर्षाच्या बाळाचा जीव गेला ना मग तुम्हाला तीन वर्षाचं लहान बाळ एक सहा सात सहावी सातवी शिकणारी मुलगी याच्या बापाला मारून जर तुम्ही आसुरी आनंद घेत असाल हरामखोरांनो तर एक बाप म्हणून मी तेवढा खंबीर आहे राजकारण गेलं खड्ड्यात मला नको राजकारण महायुती बी हे ते सगळं बाजूला ठेवा पण मी तुम्हाला एक सांगतो की आता मी पण रस्त्यावर उतरलोय ते जेवढे नंगाट आहेत त्यापेक्षा जास्त नगाट अमोल मिटकरी आहे फक्त आणि फक्त माझ्या शिवशाहू फुले आंबेडकरी चळवळीच्या भरोशावर हतबल झाला पुरी लगेन आलो नसतो सांगितलं तर जा शाळेत मी पाहून घेईल हातबल होणाऱ्या बापापैकी नाही शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारा मर्द मावळा आहे मी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार सांगणारा माणूस आहे हदबल होणं नाही शिकवलं अण्णाभाऊ साठेनं दुबळं जिणं सोडून स्वाभिमानाचं जिणं जगाणं शिकवलं त्या अण्णाभाऊचा फोटो घेऊन बसलोय त्यातला मी माणूस आहे त्यातला कार्यकर्ता आहे हतबल फदबल नाही हातबल असतो तर मी माझ्या पक्षाच्या नेत्यांना बोलायला असतो साहेब मला पोलीस सहकार्य करत नाही तुम्ही पोलिसांना सांगा पोलीस काय झोपलेत का आज माझ्यावर ही वेळ आली महायुतीच्या सरकारमध्ये याचं गांभीर्य मुख्यमंत्र्यांनी घ्यावं गृहमंत्र्यांनी पण घ्यावं न्याय मागणं हे माझी आमदार नंतरची भूमिका पण मी लोकशाहीमधला जगणारा घटक आहे एका मुलीचा बाप आहे जी मुलगी रोज सकाळी पाच वाजता उठून तिच्या शाळेला जाते ती आज शाळेत का गेली नाही कारण तिच्या भोवती अवतीभोवती ते दहशतीचं वातावरण आहे हे वातावरण का तयार झालं कारण पोलिसांनी हलगर्जीपणा केला याच्यामध्ये म्हणजे उद्या आमचा जीव गेल्यावर तुम्ही आरोपीला अटक करणार का एवढ्या आरोपी मोकाट कशी बरं आरोपीचा पत्ता आम्ही देतोय ना तो आरोपी हरामखोर त्याच्या प्रेस कॉन्फरन्समधून त्याच्या घरातून त्याच्या पत्रकार परिषद घेतो अमोल मिटकरीला महाराष्ट्रात जाऊ देणार नाही पुण्यात पाय ठेवू देणार नाही जीवानं मारून टाकू साल्यानं तुमच्या बापाची राजवड आहे का इथं संविधानाचं चा राज्य चालतं या बापा यांच्या बापाचं चा नाही चालत मी तुम्हाला आजही सांगतो एक तर मी जिवंत राहीन महाराष्ट्रात एक तर हे जिवंत राहतील हुनच जाऊ दे हे सगळं जबाबदारी या पोलिसांनी घ्यावी मी ना माणूस की म्हणून माझा धर्म आहे तो आणि तो मुलगा गेला तुम्ही पूर्ण सी सी टी फुटेज बघा त्या मुलांनी बिचाऱ्यांनी कुठेही आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला नाही याला चिथावणी दिली या कर्णभाळ्यानं की तुला चलावं लागेल तो मागं मागं उभा होता त्यांच्या मृत्यूचं मला राजकारण करायचं नाही माझ्या कुटुंबाप्रती त्यांच्या कुटुंबाप्रती मी श्रद्धांजली वाहिलेली आहे पण एक होमिओपॅथीच्या फायनल इयरचा विद्यार्थी अशा प्रकारे जातो याचंही तुम्ही मी साल्यानं राजकारण करता सामान्य कार्यकर्ता गेला ना माणूस म्हणून मी नक्कीच जाणार आणि त्यांच्या सुद्धा भेटणार ते माझं कर्तव्य आहे ते कोण्या पक्षाचं हे महत्त्वाचं नाही एक कार्यकर्ता मेला आहे ज्या कार्यकर्त्याच्या खांद्यावर बंदूक तुम्ही हल्ला करायला लावला तुम्ही अक्क सी सी टी व्ही बघा कुंडी ज्याने फेकली तो कुठला गालट आज सकाळी पकडला पोलिसांनी तो कालपर्यंत त्या आर जे हॉटेलला होता ज्याने काय असते मग पोलीस अपयशी आहे ना जर ते गुंडे सरेंडर होऊन राहिले तर पोलीस त्यांना माहीत आहे की या दोन आरोपीचा एम सी आर झाला एमसीआर त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने घेतला ठातूरमातूर पोलीस कारवाई केली त्याला कोर्टासमोर हजर केलं आणि मग पोलीस काय म्हणतात साहेब गुन्हेच असे आहेत की त्यांच्याकडे जर काही हत्यारं असते आणि तुमच्या जीव छातीत त्यांनी चाकू बिकू मारले असते तुमच्यावर ॲसिड फेकलं असतं तर मग खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असता हे पोलीस सांगतात पोलिसांकडे सोयीचे उत्तर तयार आहेत माझा प्रश्न असा आहे की पोलिसांना पाठबळ कोणाचा आहे आणि दुसरा प्रश्न असा आहे की त्या कर्णवाळ्याला पाठबळ कोणाचा आहे मग जर यांचं पाठबळ नाही तर मोकाट सुटला कसा आज खुशबी आहे हो मी भारतीय संविधानात शपथ घेऊन सांगतो जसंही माझं वय चाळीस वर्ष आहे माझी मुलगी सक्षम झालेली आहे आठवी दहावीत एक तो मय मरूंगा या तो इन तुही को लेके डुबके मरुंगा सगळी कायदा सुव्यवस्था त्यांनी विस्कळीत केलेली अकोल्याची आमच्या इथल्या ज्या काही पदाधिकाऱ्यांनी गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या माझे चांगले संबंध होते याच्यापूर्वी पण हा आला हरामखोर आणि त्यांनी कलुषित करून टाकलं वातावरण म्हणून येतोय म्हणजे उपकार करतोय का त्याच्या मुस्क्या आवळा पोलिसांनी का अभय दिलं एल सीबींनी का सोडलं आर जे हॉटेलला कोण्या पोलिसांची गळाभेट झाली पोलिस काय काळा ना सीडीआर पोलिसांच्या अकोल्याच्या